तर कशात मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर खूप जण रील टाकतोय, मी सगळे मेसेज करतोय, भावा कोर्स बद्दल सांगत नाही सांगत नाही. ऑलरेडी मी रील टाकतोय भावांना, तुम्ही बघत नाही. ऍक्च्युली शॉर्टमध्ये टाकतोय, तुमची पण चुकी नाही, तुम्हाला माहिती नाही, त्याची आयडिया नाही. तर आज खास बोललो युट्यूबवरती मोठा व्हिडिओ टाकून. तर विषय असा आहे की बघा, जो तुम्हाला कोर्स करायचा, कोर्स तर खूप आहेत, ठीक आहे. G P rating, general purpose training rating, ज्या ज्या कोर्स करून तुम्ही इंजिनमध्ये जाऊ शकता किंवा डेकमध्ये जाऊ शकता. दुसरा कोर्स आहे C C M C. हे मी तुम्हाला रेटिंगचे कोर्स सांगतोय, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, ऑफिसरचे नाही सांगत, आधी रेटिंगचे सांगतोय. दुसरा कोर्स आहे तो म्हणजे C C M C, saloon rating certificate course in maritime catering, हा त्याचा फुल फॉर्म आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे D N S, diploma in nautical science, ठीक आहे. त्याच्यानंतर तो जी एम ई येतो, तो मरीन इंजिनियरचा कोर्स आहे, ठीक आहे. तो इंजिनिअरिंग नंतर ज्यांना करायचा आहे. पण आज आपण फक्त बोलणार आहे फक्त जे रेटिंगवाल्यांच्या कोर्स बद्दलच बोलणार आहे, ठीक आहे. तर याची जी बोलतो ना आपण की एलिजिबिलिटी किती आहे, तर बघा, पहिला येतो C C M C जो कोर्स मी केलाय, खरं सांगतो मला, मी टी एस रे म्हणून केलाय, चांगलं कॉलेज आहे देशामधलं C C M C. C C M C हा कोर्स आहे सहा महिन्याचा, ठीक आहे. याच्यासाठी तुम्हाला पाहिजे दहावी पास, चाळीस टक्के इंग्लिशमध्ये पाहिजे तुम्हाला कमीत कमी, आणि पन्नास टक्के किंवा पंचेचाळीस पन्नास टक्के पाहिजे तुम्हाला पूर्ण टोटल पर्सेंटेज, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट येतो, बारावी नंतर पण करू शकतो हा कोर्स, असं काय नाही, पण सेम क्रायटेरिया आहे, इंग्लिशमध्ये पाहिजे तुम्हाला. आता येतो मुद्दा म्हणजे हा कोर्स करायचा कसा. तर बघा कसं, हा कोर्स करण्यासाठी पहिले लागतं तुम्हाला जावं लागतं इन्स्टिट्यूटला, ठीक आहे. तर इन्स्टिट्यूट बघा कुठले आहेत, टी एस रेमान, नुसी, ठीक आहे. त्याच्यानंतर येतं ग्रेट ईस्टर्न येतं, ग्रेट ईस्टर्नला आहे की माहित नाही, पण या दोन इन्स्टिट्यूटला आहेत, बेस्ट इन्स्टिट्यूट आहे. बीपी मरीन वगैरे यांच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला खरं सांगतो, दोन्ही कोर्स करायचे असेल दुसऱ्या कुठल्याही फालतू इन्स्टिट्यूटच्या मागे पडू नका, ठीक आहे. तर हे झालं. त्याच्यानंतर येतं आता हा, हा पहिला तुम्हाला पासपोर्ट लागणार बरं का, पण आधी सांगतो तुम्हाला स्टेप बाय स्टेप. तुम्हाला हा कोर्स करायचा, तुम्हाला त्या साईटवर जावं लागतं. त्या साईटवरती गेल्यानंतर तर जो कोर्स आहे C C M C करून कुकिंगचा कोर्स आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, ड्युरेशन पण सांगतो, सहा महिन्याचे ड्युरेशन आहे. आणि याची फी आहे दोन लाख पस्तीस हजार आहे टी एस रेमनला. आणि नुसी गोवा, गोव्याला इन्स्टिट्यूट आहे नुसीचं, तिथे ही फी आहे दोन लाख दहा पर्यंत आहे काहीतरी, अशीच आहे काहीतरी, ठीक आहे. एवढीच आहे, जास्त फी नाही, दोन लाख दहा ते दोन लाख पंचे पंचेचाळीस पस्तीस मॅक्सिमम आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर नाही.
आता हा कोर्स जॉईन समजा पहिला स्टेप आहे, जसं टी एस रेमनची प्रोसेस सांगतो जी मी केली आहे स्वतः. तर जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, पाचशे रुपये ऑनलाईन भरलं, त्याच्यानंतर भेटतं तुम्हाला हॉल तिकीट. हॉल तिकीट भेटल्यानंतर त्याच्यानंतर एक्झाम असते. आणि ही जी प्रोसेस असते ना बघा, प्रत्येक वर्षी दोन बॅच असतात. एक असते जानेवारी, एक जानेवारीपासून चालू होते आणि दुसरी बॅच होते एक जून पासून. ठीक आहे. तर त्याच्यानंतर हॉल तिकीट आल्यानंतर ही March, April, April, May, June, May, June, हा March, April, May, June, April April May मध्ये स्टार्ट स्टार्ट होतात. तुम्ही लक्षात ठेवा, एप्रिल मे मध्ये स्टार्ट होतात. आणि जी जानेवारीच्या बॅचसाठी होतात ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये स्टार्ट होते, तर तुम्हाला तेव्हा फॉर्म भरावा लागणार आहे. आणि त्याच्यानंतर होतं दुसरं स्टार्ट म्हणजे एक्झामला एक्झामला खूप मुलं असतात, असं नाही की एवढे असतात. ठीक आहे. ऐंशीची बॅच असते, काय चाळीस चाळीस म्हणजे ऐंशीची एक बॅच असते सीसीएमसीची सलून सहा महिन्यासाठी टी एस रेमनला. त्यासाठी येतात हजार लोक येतात, पाचशे लोक येतात फॉर्म भरायला. ठीक आहे, जाऊन तुम्ही.